मित्रांनो, आज मी खूप चांगला टॉपिक घेऊन आलेलो आहे. जागा विकत घेत असताना दहा गोष्टी या चेक केल्याशिवाय तुम्ही plot खरेदी करू नका, plot खरेदी करू नका. मित्रांनो, तुम्ही आयुष्याची जी पुंजी असते, तुमचे जे एक्स्ट्रा तुम्ही साठवलेले पैसे असतात, दहा लाख, वीस लाख, तीस लाख, पन्नास लाख, हे तुम्ही घर बांधण्यासाठी तुम्ही जागा विकत घेता तुमचं स्वप्न साकारण्यासाठी. मात्र जागाच घेताना जर गडबड झाली तर तुम्ही अडचणीमध्ये येऊ शकता. लिटिगेशनच्या अनेक केसेस कोर्टामध्ये सुद्धा चालू आहेत. मात्र आजचा हा व्हिडिओ तुम्ही नीट बघितला शेवटपर्यंत तर तुम्हाला जागा विकत घेताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. मात्र या दहा गोष्टी मी सांगेन त्या नीट तुम्ही चेक करून घ्या. मात्र त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नीट बघावा लागेल. आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन आहात तर या चॅनलला तुम्ही प्रथम सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, आजचा आपण व्हिडिओ चालू करूया. बघा, जी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे property card किंवा sat bara. नगरपालिका हद्दीतील plot असतील तर त्याला आपण property card म्हणजेच मालमत्ता पत्रक असे म्हणतो, आणि ग्रामपंचायत हद्दी हद्दीत असेल तर त्याला आपण sat bara असे म्हणतो. बरोबर आहे. हे आपणाला ऑनलाईन इझी अवेलेबल होतात. पण हे zone हे zone जे कागदपत्र आहेत हे तुम्ही एका चांगल्या वकिलाला मात्र नक्की दाखवा, म्हणजे जागेत काय दोष असेल तर तो तुम्हाला कळून जाईल. दुसरा आहे रजिस्टर ॲग्रीमेंट. रजिस्टर ॲग्रीमेंट, एखाद्या मालकाने सुरुवातीला तो plot विकत घेतला असेल, त्याचे काही रजिस्टर ॲग्रीमेंटचे डॉक्युमेंट आहेत का ते नीट चेक करून घ्या. ते जे डॉक्युमेंट आहेत हे डॉक्युमेंट ओरिजिनल पाहिजेत, ओरिजिनल डॉक्युमेंट पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला जागा विकत घेताना कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. नंतर नाही तुमचं tachni nakasha. tachni nakasha हा tachni nakasha तुम्हाला तहसीलदार कार्यालयातून मिळतो. या tachni नकाशाद्वारे तुम्हाला जागेवरचा जो plot आहे त्याचे अंदाजे मेजरमेंट तुम्हाला कळते. मात्र हा नकाशा ओरिजिनल पाहिजेत, पेनाने काढलेला, झेरॉक्स कॉपी घेऊ नका, झेरॉक्स कॉपी घेऊ नका. तर हा tachni nakasha तुमच्याकडं पाहिजे. चौथा आहे on site measurement.
मित्रांनो, हे ऑन साईट मेजरमेंट अतिशय महत्त्वाचं आहे. कधी कधी कागदावर जे माप भरतं ते जागेवर भरत नाही. कधी कधी जो ऑन पेपर जे माप आहे ते जागेवरती माप कमी भरतं. अशा वेळी तुम्ही अडचणीत येऊ शकता. त्यासाठी ऑन साईट मेजरमेंट घ्या, जेणेकरून तुम्हाला प्लॉटच्या ज्या हद्द आहेत त्या हद्द तुम्हाला कळून जातील. पाचवा आहे वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्र मित्रांनो, सध्या अनेकांचा वास्तू वास्तुशास्त्रावर मोठ्या प्रमाणावरती विश्वास आहे. ज्यांचा विश्वास आहे अशा लोकांनी एखादा चांगला तज्ज्ञ असेल, एखादा आर्किटेक्ट असेल किंवा एखादा त्यांच्या तुमच्या ओळखीचा कोण वास्तुतज्ञ असेल अशा व्यक्तीला वास्तू त्या जागेवरती घेऊन जावा आणि तो plot वास्तूनुसार बरोबर आहे का. मित्रांनो, अनेकदा काय होतं की आपण एखादा plot विकत घेतो, नंतर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी चालू होतात आणि नंतर आपल्याला कळतं की प्लॉटमध्येच दोष आहे, प्लॉटमध्येच दोष आहे. त्यासाठी अगोदरच मी जर का एखाद्या चांगल्या वास्तुतज्ञाला दाखवून त्याचं शास्त्र चेक केलं तर मला कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. त्यानंतर आहे सहावा पार्ट zone. हा zone दाखला अतिशय महत्त्वाचा आहे. zone दाखला अतिशय महत्त्वाचा आहे. शक्यतो na order असेल तर काय अडचणच नाही, na order असेल तर काय अडचणच नाही. मात्र zone नक्की त्या जागेवरती घर बांधता येते का, कारण की सात बारावर कोणत्याही प्रकारचा zone चा उल्लेख नसतो, zone चा उल्लेख नसतो. त्यामुळे नक्की ती जागा कुठल्या zone मध्ये आहे ती नीट बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला घर बांधायला अडचण होणार नाही. सातवा N A order. N A order N A order म्हणजे काय की तो plot नॉन ॲग्रिकल्चर आहे, नॉन ॲग्रिकल्चर आहे. ही ऑर्डर अतिशय महत्त्वाची आहे. ही जर का ऑर्डर असेल तर साधारण zone ची सुद्धा बऱ्यापैकी गरज लागणार नाही. मात्र na order आहे का ती नीट चेक करून घ्या. na order म्हणजे काय, तो plot शेतीचा नाही, तो plot शेतीचा नाही, नॉन ॲग्रिकल्चर. ही ऑर्डर अतिशय महत्त्वाची आहे. नंतर आहे पाणी. तिथे तुम्हाला साधारण बोरला पाणी लागते का, बोरला पाणी लागते का ती सुद्धा नीट चेक करून घ्या. जर का तिथं आसपास nal connection असतील तर काय अडचणच नाही, nal connection असतील तर काही अडचणच नाही. मात्र समजा नळ नसतील आणि बोरलाही पाणी नाही आहे, जमिनीखाली बोरलाही पाणी लागत नाही आहे, तर plot घेऊन उपयोग काय? तर अशा ठिकाणी plot विकत घेऊ नका.
नववा आहे पेपर नोटीस. जवळजवळ सर्व गोष्टी फायनल झाल्यावरती आठवणीने पेपर नोटीस पेपरमध्ये द्यायला विसरू नका. मित्रांनो, अनेक त्या जागेवरती दावे असतात, आपल्याला या गोष्टी माहिती नसतात. अनेक त्या त्या गोष्टी जरी रजिस्टर ॲग्रीमेंट एखाद्या व्यक्तीने केलं असेल तरीसुद्धा त्याचा कधीकधी property card वर किंवा सात बारावर उल्लेख आलेला नसतो, उल्लेख आलेला नसतो. यासाठी पेपर नोटीस आठवणीने चेक करणे गरजेचे आहे, आठवणीने चेक करणे गरजेचे आहे. आणि दहावा आहे search report. Search report एखाद्या चांगल्या वकिलाला, अ, अ, चांगल्या वकिलाला तुम्ही त्या जो plot आहे त्याचा search report काढायला लावा, search report काढायला लावा, जेणेकरून त्या प्लॉटची सर्व हिस्ट्री तुम्हाला समजून जाते, सर्व हिस्ट्री तुम्हाला समजून जाते. त्यामध्ये तुम्हाला, अ, property card असेल, अ, फेरफार असेल, अनेक प्रकारच्या गोष्टी असतील, त्या तुम्हाला सर्च रिपोर्टमध्ये इझी कळून जातात, इझी कळून जातात. या दहा गोष्टी चेक केल्याशिवाय तो plot घेऊ नका, नाहीतर तुमची रक्कम सगळी पाण्यात जाईल, सगळी रक्कम पाण्यात जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नीट पाहिला यासाठी मी तुमचे धन्यवाद मानतो.